नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आमच्या महालक्ष्मी आधार फाउंडेशन अंतर्गत भरपूर काही तक्रारी आमच्याकडे येत असतात आणि त्यामध्ये महिलांच्याही तक्रारी असतात आणि पुरुषांच्याही तक्रारी असतात. महिलांच्या पण तक्रारी अशा प्रकारे असतात की नवरा मारत आहे, कोणत्या मुलाने फसवलं की पुरुषाने फसवलं, लग्नाचं आमिष दाखवून वारंवार बलात्कार केले की असे भरपूर काही तक्रारी असतात. तशाच प्रकारे पुरुषांचे पण तक्रारी असतात की ती महिला आम्हाला ब्लॅकमेल करते आहे, की खोटे बलात्काराचे विनय दाखल करायचे म्हणून धमकी देते किंवा विनयभंग किंवा बलात्कार असे भरपूरच. आणि तसे नवरा बायको असतात, त्यामध्ये पण भांडणं होत असतात. त्यामध्ये महिला पुरुष जो नवरा असतो त्याला मानसिक शारीरिक घरामध्ये त्रास देत असते, शिव्या गाळ्या देत असते. तर पुरुष पण पीडित असतो. काय करावं, कारण कायदा हा महिलांकडून आहे, त्यामुळे पुरुष ज्या पद्धतीने पीडित असल्यामुळे कोणाला आपलं दुःख पण सांगू नाही शकत. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी येत असतात की महिलांना समजवा करून. तर समजवण्याचा तर भाग येतोच. त्याचप्रमाणे महिला आयोग आहे महिलांसाठी, तसंच पुरुष वर्गासाठी पण महाराष्ट्र शासनाने पुरुष आयोग ही चालू करावं आणि त्याप्रमाणे त्यांना हक्क व न्याय मिळवून द्यावं. महाराष्ट्र शासनाकडे माझी एकच विनंती आहे की पुरुष वर्ग आणि महिला वर्ग हे समान कायदाहीच करावा आणि त्याचप्रकारे पुरुष आयोग हे स्थापन करावं आणि पुरुष जे पीडित आहेत त्यांना न्याय व हक्क मिळवून द्यावा. धन्यवाद.